माझा गाव माझी बातमीमध्ये मी सिद्धी नानगुडे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आ- छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आला होता. तर त्याचं आज बक्षीस वितरण आहे. तर त्याबद्दल निर्वाणा फाउंडेशन या हे आपल्या शाळेत भेट देण्यात आले होते आणि त्यांनी मुलांना खूप छानशी बक्षिसं दिली आहेत. तर अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, तुम्ही जे या शाळेमध्ये निबंध स्पर्धा आयोजित केल्या आहे तुमच्या निर्वाणा फाउंडेशनकडनं, तर त्याचा उद्देश काय?
उद्देश हाच आहे की अ, तरुण पिढी जी आहे त्यांना बऱ्याच अ, जे थोर पुरुष आहेत, क्रांतिकारक आहे, त्यांच्याबद्दल जास्त माहिती नाही आहे. फक्त जयंती करतात एवढंच माहिती आहे. तर त्यांच्या विचारांचा वारसा त्यांच्या मनात कोरावा किंवा त्यांच्याबद्दल माहिती कळावी, हाच एक त्याच्या मागचा उद्देश आहे.
अ, निर्वाणा फाउंडेशन ह्याची स्थापना करणे हे ही कल्पना तुमच्या मनात कशी आली?
तर मी देईल. अ, सचिन प्लीज येतोस. आम्ही दोघं लहानपणापासून एकाच अ, वर्गात शिकलो. एकत्र आमचे विचार एकच मॅच होत होते. तर एक हां, समतोल विचार आहेत विचार आहेत.
समतोल विचार आहेत आमचे.
एकत्र आम्ही एक दिवशी बसलो होतो, त्यावेळेस आम्ही विचार केला की देशामध्ये काय चाललं आहे, कुठं अ, राजनीती कुठं चालली आहे, शिक्षण कुठं चाललं आहे, महागाई कुठं चालली आहे, या गोष्टींवरती चर्चा करायला कुणाला वेळच नव्हता. मग आम्ही एक अ, डोक्यात विचार आणला की जे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, शाहू महाराज आहेत, राजमाता जिजाऊ आहेत, अ, शाहू शाहू महाराज आहेत, यांच्या सगळ्यांचे विचार घेऊन आपल्याला पुढं जाता कसं येईल. तर एक थॉट प्रोसेस आमच्या डोक्यामध्ये आली. तिथून मग ह्याची सुरुवात झाली. हे आम्ही दोन हजार सोळापासून चालू करत होतो करत होतो कार्य करत होतो. पण आम्ही स्टुडंट असल्यामुळे आम्हाला तेवढा वाव मिळाला नाही किंवा आम्हाला तेवढं प्रोत्साहन कोणाकडनं मिळालं नाही. नंतर आमचं शिक्षण झाल्यानंतर ना आम्ही आता कुठं वेल सेटल्ड आहोत आणि अ, एकत्र बसून आम्ही हा निर्णय घेतला की आता काहीतरी समाजाला आपण देणे करू लागतो. मग त्याच दृष्टिकोनातनं आम्ही हा संकल्प हाती घेतला आणि येणाऱ्या पिढीला काहीतरी चांगला संदेश मिळावा आणि हे महापुरुषांचे विचार त्यांच्या मनात कोरले जावेत आणि त्यांनी देखील मोठे होऊन असेच काहीतरी देशासाठी, आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी काहीतरी मोटिवेशन द्यावं आणि अ, काहीतरी कार्य या अ, भारतामध्ये करावं, हीच आमची अ, एक धारणा आहे. आणि बाकीचं सचिन सांग.
अ, खरं म्हणजे मी सिद्धांतला खूप अ, आभार व्यक्त करेल की मी फक्त एकदाच त्याला म्हटलो की आपण सिद्धांत काहीतरी केलं पाहिजे, कारण आपली जबाबदारी बनते. आपल्यालाही अ, शिक्षण मिळालं, हे शिक्षण कदाचित मिळालं नसतं तर काय परिस्थिती असली असती, पण आज मिळालं आहे, आपण शिक्षित आहोत, आपल्याला सर्व काही कळतं. तर आपली ही जबाबदारी आहे की शाळेतल्या मुलांना, नवीन पिढीला हे कळावं, त्यांना आपण प्रोत्साहन केलं पाहिजे. आणि ह्याच हेतूने आम्ही ही फाउंडेशन चालू केलेली आहे. आणि आम्ही तुमच्यासारख्या मुलांना प्रोत्साहन देऊन तुम्ही जीवनात काहीतरी मोठे एक पद गाठावे हीच आमची इच्छा आहे.
अ, तुम निर्वाणा फाउंडेशनमध्ये अजून कोणकोणत्या प्रकारची कामे राबवली जातात?
निर्वाणा फाउंडेशनमध्ये फूड डोनेशन, रस्त्यावरती जे गोरगरीब असतात, ज्यांना जे अधू असतात, ज्यांना कुठेही काम मिळत नाही, ज्यांचं हालाकीचे दिवस असतात, अशा लोकांसाठी आम्ही कार्य करतो. त्यांना अन्नदान करणे, क्लोथ्स कपडे दान करणे, ब्लड डोनेशन करणे, वातावरणासाठी ॲटमॉस्फिअरसाठी ट्री प्लांटेशन करणे, शिक्षणासाठी आणि स्पोर्ट्ससाठी येणाऱ्या पिढीला काहीतरी त्यांच्यासाठी काहीतरी करणं. स्पोर्ट्ससाठी आमचे स्पॉन्सर्स असतात, व्हॉलीबॉल लीगसाठी असतात, क्रिकेटसाठी असतात आणि शिक्षणासाठी देखील आम्ही लागणाऱ्या वस्तू ह्या स्टुडंटला प्रोव्हाइड करत असतो. या हे काम आम्ही निर्वाणा फाउंडेशनच्या सदना करत असतो.
धन्यवाद. तुमचे तुमचे सहकार्य आमच्या पाठीशी सदैव राहू दे. माझा गाव माझी बातमीमध्ये मी सिद्धी नानगुडे. धन्यवाद.